भाऊजाई गेली आता बाजरी खुरपायला. आता भाऊजाई म्हणते बाजरी देत नाही, खुरपाय येत नाही ती. मग तुला सजने आम्ही कशी जनावर देऊ?
अगं निम्म्या जरी रान बाजरी पिकली असली तर निम्मा हिस्सा आपला आहे.
आणि निम्मा हिस्सा आपला आहे.
मग?
त्यामुळे तुलाच बाजरी मिळते का नाही बघ आता म्हणा. खुरपल्यापेक्षा काय बाजरी मिळते का हे एवढं मिळलं पाहिजे ना.
तुला कोणी सांगितलं खुरपायला?
हा?
तुला खुरपायला कोणी सांगितलं?
कोणी सांगितलं का तुला? रोजगार लावलंय काय आम्ही? खुरप म्हणून सांगितलंय का? चिठ्ठ्या पाठवले ते.
तुझ्या खुरपायचे.
जा पुनमे तू खुरपायला.
आमची बाजरी खुरपायची नाही.
आमच्या आम्हाला जेवढं राहील ते तुला कुठनं खुरपायची तिथनं खुरप, पण आमची खुरपू बी नको नाही कशी देत मला बघायचं आहे मग.
धरून निम्मा
आ एवढे दिवस कवा जनावर राखलंय तुझ्या नवऱ्यानं?
उभ्या धानात सोडून देणार.
हा, मग तुला कळल म्हणा, तवर कळायच नाही. हिला वाटतंय कशाचं काय आणि कशाचं काय. हे काय करते ती या? आ म्हणती अजून काय रात्री बोंबालते. हिला वाटलं झोपलीच काय की मी. अगं कान पाडून ऐकत होती मी. कशी बोलती आज, कशी बोलती, आ काय काय म्हणते ही बघत होती मी बी. दरवाजापाशीच बसली होती मी, तर कुठं जायची, मी दरवाजापाशीच उभा राहून ऐकत होते. हा आणि काय म्हणते, म्या किती काम केलं, म्या किती कष्ट केलं. माझ्या नवऱ्याने किती कष्ट केलं ग घरासाठी. आ आणि दिराला घरातनं बाहेर काढते, तुला लाज वाटाय पाहिजे. आ त्याच दिराला, त्या दिरामुळं तर तुझं चांगलं झालं आणि त्या दिराला म्हणते तुम्ही घरातनं बाहेर निघा. आ अगं दीर होता म्हणून तुझं बगर झालं, नाही कशाच तू फिरण्यावरच होतीच की. ह्याचं गाव एकदा तर त्याचं गाव एकदा. बाळू मामा काय करते, काय करते, आ मला काय माहित नाही बी. हा आणि मग ती वर बी नवऱ्याला जेवाय घालत होती. नाही नाही, तू काय हात मोडलं होतं काय ग, करत नव्हती स्वयंपाक? आ दोन भाकरी केलं तर जेवा यायचे तुझ्या. आणि अजून बोलते तिथं टेंबडायत मला. माणूस शांत, याचा किती गैरफायदा घ्यावा ह्यांनी. मी म्हणते आपलं कुठं ह्यांच्या नादी लागायचं आहे, कुठं लागायचं आहे, ती मुद्दा म्हणूनच करते या. मला टेन्शन आलंय नुसतं. हा मी म्हणते कुठं ह्यांच्या नादी लागायचं, कुठं
खुरपुदी बाजरी तिने खुरपली तर आपण काढणार नाही.
काढून राहणारच आहे आपण. आपण कोणाच्या बाप्पाला भीतोय? खुरपली तर खुरपली.
अगं, रान मोजल्याशिवाय, रान टेपने निम निम केल्याशिवाय बाजरी खुरपाय गेली कशी?
खुरपली तर खुरपू द्या, खुरपायची आहे ना तिला खुरप. ए 10-15 बाया लाव, नाही तूच एकटी पालटी पडून खुरप. मला काय घेणं देणं आहे, मला काय सकट घेणं देणं नाही. मला करू वाटेल तर मी करीन, नाहीतर बशील अशीच. हां मला जनावरांची त्राबाई तेवढीच मला येतं, मला खुरपा येत नाही, काय नाही काय नाही. माझ्या आई पण शिकवलंच नाही मला.
त्याला काय खुरपायचंय? मोठं मोठं झालं उत्साह.
घालायचं.
हा, जनावर नाही ती काय आपल्या?
मग.
ते आव तिला वाटतंय लय संसाराचे, मी कशी गावात काढते, मी कशी खुरापते. तिला आच नाही, तिला संसाराची काळजी नाही. तुला लय संसाराची काळजी आहे म्हणून तर काढतेस ना का? पाठचीच गेली आज उठल्यापासनं. आ घरातनं गिळणं करणं पोरासनी घालणं नवऱ्याला घालणं होईना तुला, आणि बोलते राव रावचा इथं मला. हं? मला कोणाचं पटत नाही, कोणाचं सकट कोणाचं सकट पटत नाही, हे नवऱ्याचं सकट पटत नाही. आणि आता त्या
हे काय बोलतो तुला?
नखरेत बोलायचं नाही, नखरेत बोलायचं नाही तुम्ही.
मग
हा, तुम्हाला मी मिळवून घेतलं एवढं ध्यानात ठेवा. हा, भावानं मायनं काढलं भावानं.
ए जा बाहेर ना. काढू दे.
हा, आणि त्याच भावानं तुम्ही घर बांधून दिलं वे.
देऊ दे मग.
हा, देऊ दे की मग. मला काय हाणत होता, काय हात वाढत होता? आ भाकरी कालवण दिली नाही, सगळं लपू लपलं ठेवलं पिठवा पिठी.
माझ्या पशी काय बोलू नको.
आ कालवा करायच नाही.
कालवा करायचा नाही.
हा, मी म्हणते जाऊ दे नवरा आहे, जाऊ दे नवरा. आधी मी नवऱ्याला मी सांगत होती, आव शेवटी बायको ती बायकोच असती आणि भाऊ ती भाऊन भाऊ जायती भाऊ, कधी ना कधी रंग धावते तीच. आ कधी ना कधी आव ग्वाड बोलून घर बांधून घेतलं आणि पाठीत खंजर खुपसला तरी बी भाऊच चांगला होता. हा, भाव माझ्या काळजाचा तुकडा आहे. काळीच काय गेले की आता निघून? कुठे गेलं काळीज? काळीज
ओग आता मला हिरवू नको.
हे नाही नाही, तुम्ही कसं केलं मला, कसं केलं?
नाही नाही, तुला आता चोंबडापणा लय करू नको.
आ चोंबडापणा करू नको म्हणजे?
इथं हिरवायचं नाही, काम करायचं.
हा, काम करायला रोज करायला लावलं नाही तुम्हाला.
मासं राखायची, शेड राखायची.
हा, मी नाही राखत बी नाही, आता काय करत नाही मग. तुम्ही सोनं घेताय म्हणून तर का बसले मी, म्हणून गप्पा आहे, एवढं ध्यानात ठेवा. मला बी लय लय वैताग घेतो या. आज आज तर लागला का नाही फोन एखाद्या व्यापाऱ्याला?
ती मला टेप पण कुठायचं हुडकून दी.
का
मला टेप रान होती, निमणी भाकर होती ना ती बाजरी आपल्या इशे खुरपान आणि पुन्हा म्हणेल माझा रोजगार 10,000 झाला.
खुरपुरी की मग. रोजगारी का द्यायचंय तुला? खुरपायचं खुराप पुण्या, तू आमच्या आमच्या इशाची जर ठेव, तो खुरापली ना सगळी, तरी सगळी खुरापली तरी मी तुला रुपया देणार नाही. तू म्हणशील 10 बाया लावल्या आणि म्या 20 लावल्या, म्या घरची घरी काढली आणि मला पैसे देईन, तुला रुपड्या सकट मिळणार नाही.
अगं निमाने वाचतो.
काढायची असली तर तुझी तुझीच काढ, नाही तर काढू नको माझं. माझी बघीन, काढू वाटलं काढेल, नाही सगळा येऊन पडू दे, काय तुला घेणं दे नाही. नाही शेरडा करडाला बाजरी चारेल मी. मी लई इडी आहे तशी बाया, तुला काय वाटतं? हा, तुझ्यासारखं मी तिथं काम करेल मी? ओ लय लय हुशार आहे मी. माझ्या टकोरीला अजून कोण लागणार?
अगं कुठे ठेवलाय टेप तो?
हा,
टेप कुठे ठेवलाय?
मला नाही माहित कुठे आहे टेप. तुम्हीच घर बांधताना तेव्हा घेऊन घेऊन फिरत होता, मला काय माहिती कुठे ठेवला आहे टेप.
मला इथे इतरायला लागला. घर बांधताना ह्या घरातलं त्या घरात कसं पळतो टेप घेऊन? ठेवला असेल भाऊजाईनं घालून कपाळात तिच्या.
पुन्हा त्या बाजरीतनं आपल्या दोघांना बी हाकलून काढतील.
अगं, हाकलून काढायचं काय? तुला बाजरी सकट, एक प्याला सकट बाजरी घेऊन देणार नाही बाजरीला.
मी खुरपत असताना तुझं डोळं शिवलं होतं का म्हणाल ती.
डोळा शिवलं का? तुला काय तुझी वाटणी तर खुरपाई ना काय मग? माझ्या माझ्या वाटणी मी खुरापते.
म्हणून आपण दोघं जाऊ, टेप घेऊ आणि तिला सांगायचं, इथनं इकडं माझी बाजरी आहे, इकडं खुरपू नको.
नाही, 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 तिला काय मनान करायचं करू दे.
अगं, पण पुन्हा लय ताप होईल.
कशात ताप आहे?
आता ती टेप घेऊन जाऊ, मोजून तिला देऊ, इथनं इकडं बांधाया इकडे येऊ नको, इथनं इकडं तुझी बाजरी खुरप, आम्ही इकडं मसराला घालू, नाही तर गव्हात काढू. तिला सांगितलं पाहिजे. ती म्हणणार अगोदर का सांगितलं नाही मग? माझा रोजगार 50,000 झाला म्हणा.
हा, अगोदर सांगायला ते बोलायला तर पिते काय अगोदर सांगायला? ते तिला करायला काय ते तिच्या मनानं? आ, नवरा शिकवत असेल ना, नवरीचं कान भरत नाही का म्हणा? कान भरताना काय आम्हाला विचारूनच कान भरतीस का?
म्हणून मग ते मोजून घेऊ.
नाही, नाही, मोजायचं नाही. ते काय करते मला बघायचं आहे. ती कशी करते, कवा करते, कशी करते मला बघा.
लोण तुला बडवल.
अहो, लोणण्यानं बडवायची ताकद आहे का हिला? मला एका एकाचं तांगडं मोडून हातात देणारी बाय आहे मी.
काय नाही.
काय उपयोग नाही.
चल तिला बाजरीची डॉक्टर करू.
हा, नाही, नाही, तसलं आपल्या काय एवढं बी आखरीत करायचं नाही. हा. ते जे खुरापते ना, खुरपू द्या. हा, पण आमची खुरपू नको तुला एवढं सांगितलं.
आयता ढीग तर आणूया.
कशाला?
काढलेला आपण.
कशाला काढलेला आणायला?
बाजरी खुडलेला पण आयता ढीग आणू.
खुडलेला?
का
तुम्हाला नाही, नाही, तुम्हाला डायरेक्ट घरातनं बाहेर काढते ते काढते, परत काय रानात बाहेर काढाय बसली आहे बिचारी. हा, आयता ढीग आणायला.
मग तो का बांगड्या भरली नाही का?
नाही, नाही, तुम्ही बांगड्या भरली काय? काय? आ? भावाला भिन्न होईल काय तुम्हाला? आणि मला बोलताय, अहो बाय ऐकत नाही एवढी तुम्हाला.
मी का बांगड्या भरली ते का?
हा, मग तीच म्हणते या. बोलताय त्या टेंबड्यात.
सोपं काम नाही. बाजरी आता फकडायची.
मग आहेच की, आपलीच आहे बाजरी, कोणाला सकट बाजरी देत नाही. आणि माझ्या जीव आहे जीव, तवर तर बाजरी कुणाला सकट नाही, कुणाला सकट. तुला खुरपायचे ना, तुझ्या तुझ्या वाटणे खुरप, पण माझ्या बाजरीला हात लावू नको तू.